का, तो का, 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 खादी का, खादी का। या घटनास्थळी बाजीराव रोड वर एका तरुणाचा जो खून झालेला आहे त्या खुनाची प्राथमिक माहिती अशी मिळून आहे की हा तरुणांमधला जो पूर्वाचा त्यांचा मधला वाद होता त्या वादामधन ही झालेली घटना आहे आम्ही आता तपास सुरू केलेला आहे इथे फिर्याद घेण्याचं काम सुरू केलेलं आहे जसं आपण बघू शकतो फॉरेन्सिकच्या लोकांनी पण फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करण्याचं काम सुरू केलेलं आहे आरोपींना पकडण्यासाठी पा, टीम पाठवलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे टोळी काही काय नाव समोर प्रकार अजून असं काही प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की या तरुणांमध्ये पहिल्या वर्ष वाद होता त्या वादांच्या मुळे ही घटना घडलेली आहे आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिलेचे गुन्हे आहेत जर आपण बघू शकतो हा जो मयत होता याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते मध्ये मिळत आहे पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारला आहे कोणी काही कशामध्ये इन्वॉल्ड आहे का रोडीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे आरोपी नावं कोण होती त्यांची नाव समोर आली का आणि ने, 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 त्यांनी ने, नेमकं ने, कशामुळे ने, मारलं हत्यार कुठली वापर आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे आमच्या टीम आम्ही पाठवलेले आहेत लवकरात लवकर आम्ही काय पूर्वीचा वाद की की वाद आता आपल्याला कळेल की नक्की काय होता त्याच्यामध्ये हा कळत मोठा होणारे जे वाद आहेत त्या वादावर हा खून आहे बोडस काय होती सर मोडस आपण बोडस असे एकदम कन्सिडंट म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतो तसं काही प्रकार नाही आहे इथे बाईक वर आल्यानंतर मग हे वाद झाल्यानंतर मग कोयतानी आणि खुकरीने असं मारलेले दिसत आहे सर हत्यार देखील घटनास्थळी आहे ते तरुण किती जण होते हल्ला करणारे गाडीवरती आले होते का याची काही माहिती मिळू शकले जी गाडीवर आले होते दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती मिळते तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम अल्पवयीन आहे ठीक आहे थँक्यू थँक्यू